बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिताताई भालके उभं राहिलेले आहेत, भाजपकडून श्यामलताई शिरसट उभं राहिलेले आहेत. योग्य उमेदवार कुठला वाटतो तुम्हाला?
आम्हाला आमचे श्यामलताई शिरसट.
हां, का पण का तुम्हाला श्यामलताई शिरसट का?
कारण का आम्ही कधी बी जाऊ द्या, एनी टाईम कधी रात्री जाऊ द्या, भाऊकडे जाऊ द्या, अनिकेतकडे जाऊ द्या, नाहीतर भैयाकडे जाऊ द्या, काय जरी काम असले झटक्यात तिले की एक फोन करून तिथले ते काम आमचं करते. इतर वार्डातला जरी उमेदवार नसला तरी ती काम करते सगळे. ती विचारतसुद्धा नाहीत कधी तुम्ही आमच्या वार्डात आहेत का, काय आहे का काय नाही, तरी काम करते सगळे. आमचा हक्काचा माणूस आहे आणि घरचाच माणूस असलेला आमचा, त्याचा काय विषयच नाही त्यांचा. ते आमच्या भावाचा पाय फ्रॅक्चर झालता त्या टायमाला भाऊकडे गेलो, ती काय योजनेत बसत नाहीत म्हणले. मग भाऊंना सांगितलं असं असं भाऊ असं असं झालं म्हणलं, भावाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, काय करायचं? भाऊने लगे फोन लावला नितीन पाटील डॉक्टरांना. नितीन डॉक्टरांना फोन लावला, लगे सांगितलं त्यांनी करून द्या म्हणले, लगे त्यांनी करून दिलं आम्हाला भाऊंच्या सांगण्यावर. हां, आणि परत पैसेसुद्धा परत मिळाले आम्हाला, जी भरली होती ती रक्कम परत मिळाली आम्हाला. भाजपलाच मतदान करा.
जाणार.
श्यामलताई शिरसटचं काय नंबर 1मध्ये निवडून येणार म्हणजे येणार, त्यात काय प्रश्नच नाही. आमचे भाऊ आहेत, भाऊंना एक फोन केला यांचे डॉक्टरांनी, म्हणजे नितीन पाटील डॉक्टर, हाडाचे स्पेशलिस्ट डॉक्टर, त्यांनी एका फोनवर योजनेत आमचं बसवून दिलं सगळं.
कोणामुळं?
हां, भाऊंमुळं, लक्ष्मण भाऊमुळं, हां पापडकर यांच्यामुळं सगळं आम्हाला करून दिलं यांनी.
हां,
आणि ते पैसे भरलेले परतसुद्धा आम्हाला भेटले आहेत.
तुमचे हां,
हां, ह्यांचं हाडाचं जे ऑपरेशन होतं फ्रीमध्ये झालं आमचं.
ओके. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिताताई भालके उभं राहिलेले आहेत आणि भाजपकडून श्यामलताई शिरसट उभं राहिलेले आहेत. ह्या उमेदवाराबद्दल तुमचं मत काय आहे?
आमचं मत असं असं बाबा, आम्हाला पूर आलं त्या टायमाला ग्रस्तांना मदत केली, हे केली भाऊंनी आम्हाला, आणि विक्रम भैयाने बी मदत केली चांगली. पूर म्हणजे पाऊस पाणी आलं किंवा काय झालं, चांगली मदत केली. आणि वैशिष्ट्य आम्हाला भाऊ पहिल्यापासून आम्हाला आधार चांगला आहे भाऊंचा, भैयाचा, विक्रम भैयाचा आम्हाला चांगला आधार आहे, मदत केली.
हां,
आणि पहिल्यापासून आम्हाला भाऊंचा आधार आहे. हा, आणि वैशिष्ट्य म्हणजे अजून भाऊने आम्हाला कुठल्या गोष्टीला कमी केलं नाही, काय नाही. म्हणजे गल्लीत आमची व्यवस्था चांगली केलेली आहे, म्हणजे ही कॉन्क्रीट, हे रस्ते, लाईट आणि हे बसवले आम्हाला चांगलं.
लाईट लाईट लाईट.
त्या टायमाला आम्ही भाजपलाच मतदान करणार.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिताताई भालके उभं राहिलेले आहेत आणि भाजपकडून श्यामलताई शिरसट उभं राहिलेले आहेत. ह्या उमेदवाराबद्दल तुमचं मत काय आहे?
श्यामलताई शिरसट उभा राहिले. ती चांगले आमचे भाऊ आमच्या मदतीला धावत्यात प्रत्येक गोष्टीला, दवाखान्याच्या, परत अजून या कोरोनाच्या काळामध्ये आमच्याबद्दल भरपूर धावले. हा, आमचे सख्खे धावले नाही पण ती धावले आमचे. हा, आमच्याबद्दल भाऊ ते आमचे देवताच आहेत. हा, का तर ती भाजप लाडक्या बहिणीबद्दल आमचे सुविधा झाली ना, त्याच्याबद्दल आम्ही त्यांनाच मतदान करणार ना, त्याबद्दल आम्ही त्यांनाच करणार मतदान. धान्य, दवाखाना, आमची सगळी सुविधा व्हायला लागली ना.
त्यामुळं
STला तिकीट फुकट, फ्री, अर्ध तिकीट महिलांसाठी. श्यामलताई शिरसट भाजपपासनं उभा राहिले, त्यांनाच मतदान करणार.
भाजपकडून श्यामलताई शिरसट उभं राहिलेले आहेत, तुम्ही भाजपलाच का मतदान करणार आहे?
कारण आम्हाला त्यांनी लाडक्या बहिणीची सुविधा करून दिले, STचं फुकट केले, दवाखाने फुकट केले, धान्य आम्हाला सगळ्या सुविधा हे करून दिले त्यांनी. त्याच्यात श्रीसट भाजपकडून उभा राहिलेत, आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
पंढरपूर नगरपालिकेचं इलेक्शनचं बिगुल वाजलेलं आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिताताई भालके आणि भाजपकडून माननीय लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट उभं राहिलेले आहे. ह्या उमेदवाराबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं मत, भाऊ आमच्यासाठी कुठल्याही वेळ प्रसंगी धावून येते. आम्हाला एक फोन केलं तर भाऊ आमच्या फोनवर, साधं एक फोन केला तर भाऊ आमच्यासाठी लगेच धावून येते. आणि भाऊ आमच्यासाठी देव माणूस आहेत की पूर आला, पुरामध्ये आमच्यासाठी अक्षरशः ट्रॅक्टर पलटी होत होता तरी पण बी भाऊ आमच्यासाठी तसले वेळेत वेळ काढून तसले संकष्टाला न घाबरता भाऊ आमच्यासाठी अन्नदानाची, जेवण्याची, 65 एकरात येण्याची सोय केली आमची. आम्ही आणि पूर आला काही झालं तर आमचा पसारा नेण्यासाठी, स्थलांतरित करण्यासाठी चांगली सोय करतात. आणि कुठलाही वेळ काळ असू द्या, आम्हाला कुठल्या वेळ प्रसंगी भाऊ आम्हाला कुठलीच अडचण येऊ देत नाहीत. विक्रम भैया असो किंवा श्यामलताई असो, कुणीही असो, आम्ही एक फोन केलं तर आमच्यासाठी सगळेच. कोरोनाच्या काळात तर आमच्यासाठी भाऊन आमच्यासाठी काही काही केलं नाही की सांगता येत नाही, एवढं आमच्यासाठी भाऊनं केले. कोरोनाच्या काळात भाऊने स्वतःचा जीव धोक्यात घालून आम्हाला मास्कपासून आमची सोय सुविधा केली, धान्य पुरवण्याचं किंवा आम्हाला पाणी काही नसलं तर तसल्या कोरोनाच्या काळात सुद्धा आम्हाला उन्हाळा असो काही असो, पाणी नदीला पाणी नसलं तर बी आमची पाण्याची सोय भाऊनं केली. आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून आम्हाला कोरोनाच्या काळात इतकी भाऊनं मास्कपासनं अन्नधान्यापासनं आमची कुठलीच असं गैरसोय केली नाही, इतकी आमची सोय भाऊनं केली. भाऊसाठी सांगायचं आमचं मन इतकं भरून येतंय की कुठल्याच एक शब्दात आम्ही असं भाऊला काही हे करत नाही की आमच्यासाठी भाऊ सगळं करते.
अच्छा.
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, काय स्कीम असल्यावर सांगतात आम्हाला इथे येऊन.
हां.
त्यांनीच आम्हाला सगळे मदत करते. ते एवढी मदत केली लोकांना की भाऊंसारखी मदत कुठला नगराध्यक्ष नगरसेवकनं सुद्धा केलेली नाही. आणि आता जर निवडून नगराध्यक्ष झालं तर मग तर काय विचारच नाही भाऊंचा. भाऊ सगळ्याला रात्र न दिवस या पूर येऊ काय येऊ, कोण आजारी पडू, कोण वारू, कोण काय कसं असेल त्याला मदत भाऊचीच आहे. भाऊशिवाय कोण सुद्धा बघत नाही. आणि ह्या झोपडपट्टीत कोण येत बी नाही आणि बघत बी नाही.
बोला.
भाजपकडं आम्ही श्यामलताई उभा राहिल्यात. आम्हाला लाडकी बहीण योजना ती चालू आहे. आम्ही त्यांनाच मतदान करणार, त्यांनीच निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला अर्ध तिकीट केलं आहे त्यांनी, लाडक्या बहिणीची योजना केली आहे. एक श्यामलताई त्यांच्याकडं उभारल्यात, निवडून यावं.
भाजप कोण श्यामलताई शिरसट उभा राहिलेले आहेत, तुमचे या उमेदवाराबद्दल काय मत आहे?
भाजपबद्दल चांगलंच मत आहे आमचं. श्यामलताईबद्दल पण चांगलंच मत आहे. श्यामलताईच्या म्हणजे मालक म्हणजे लक्ष्मण भाऊ शिरसट यांनी बऱ्याच सोयी करून दिलेल्या आहेत. झोपडपट्टीच्या नावा व्यासनारायण नगर झालेलं आहे आणि आणखीन काहीतरी सुविधा भरपूर करायच्या आहेत आणि ते ते करतील अशी आमची इच्छा आहे.
काय राहिले सुविधा करायची आहे व्यासनारायणमध्ये तुम्हाला?
व्यासनारायणमध्ये जे म्हणजे पत्र्याची घरं आहेत त्यांना घरकुल मंजूर करून द्यावं एवढीच आमची इच्छा आहे.
बरोबर. आता काय सुविधा तुम्हाला काय मिळतात व्यासनारायण झोपडपट्टीमध्ये?
आमचे रस्ते तयार झाले आहेत, लाईट आणि पाणी, घरोघरी पाण्याची व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे आणि सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
भाऊ तुम्हाला मदत करतात का?
हो, करते. भाऊंची मदत आहे म्हणून तर आम्ही आहोत. भाऊंच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे आहोत. आणि व्यासनारायणमध्ये ज्यावेळेस पुराचं पाणी येतं त्यावेळेस लक्ष्मण भाऊ, आणखीन भारत भाऊ आणि विक्रम भैया सगळेजण 24 तास आमची सेवा करतात आणि आम्हाला मदत करतात. त्यामुळे आम्ही श्यामलताई शिरसट भाजपतर्फे उभे आहेत, त्या उमेदवार म्हणून योग्य आहेत आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार आहोत.